ही आहे शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पानाची भाजी. तरी आज मी ह्या शेवग्याच्या पानाची भाजी करणार आहे. तरी ही शेवग्याच्या पानाच्या भाजी खूप शरीरासाठी फायद्याची असते. तरी हा व्हिडिओ वरी ढकलून न देता लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही ह्या भाजी तुम्ही पण खा, तुमच्या मुलांना पण द्या. शुगर, BP ह्या भाजीने कधीच होत नाही आणि झाली असेल तरी कमी होऊन जाते. आणि ही भाजी खूप छान असते. ह्या भाजीला कुठे आणाय जावं लागत नाही, कुठं मार्केटमध्ये जावं लागत नाही. आपल्या बागेमध्ये, आपल्या अंगणामध्ये झाड असते, त्या झाडाचे पानं घ्यायचे तोडून आणि फुलाची पण भाजी करायची. एकदम छान भाजी असते हे, एकदम शरीरासाठी छान असते. सगळेजण खा आणि हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. Okay, bye.